नमस्कार, तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र न्यूज. जरांगेंना कागद मिळाला पण भुजबळ झाले आक्रमक, सांगितला पुढचा प्लॅन. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा अखेर यश आलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य करता आल्या आहेत. त्यानंतर जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन मागं घेण्याची घोषणा केली आहे. मात्र आता यावर राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. छगन भुजबळ यांची प्रतिक्रिया देताना या निर्णयावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नेमकं काय म्हणाले भुजबळ? तूर्तास असं वाटतंय मराठा समाजाचा विजय झाला, पण मला असं पूर्णपणे वाटत नाही. अशा पद्धतीनं नियम कायदे बदलता येत नाही. आम्ही काम करू विदाऊट एनी आणि वेअर अशी शपथ मंत्री होताना घेतली होती, अशी आठवण यावेळी भुजबळांनी मुख्यमंत्र्यांना करून दिली. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलवर अपडेट रहा. धन्यवाद.